नगराध्यक्ष उमेदवार सुरेश शिंदे सरकार असतील आणि या वार्डामधील आपले टिमू एडके यांच्या कामाबद्दल अतिशय विस्तारानं आता सांगितलेले बंटी दुधाळ असतील आणि या ठिकाणी या वार्डातील नदापताई असतील आणि इथं उपस्थित असणारे सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आता तुम्हाला नऊ वार्डामधील कामाचे मागच्या वेळी टिमूबाईने काम केलेले सगळे अतिशय आपल्याला सगळं विस्तारानं माहिती आहे. या ठिकाणी आपण एक मुद्द्याला स्पर्श करतो. लाडक्या बहिणीचं जाहिरात इतर लोक मोठ्या प्रमाणात करतात, पण मी एक नम्र अपील करतो आपल्या समोर, जी काय लाडकी बहिणीची जी आर्थिक तरतूद आज राज्यात करते आमचे नेते आदरणीय अजितदादा करतायत. अर्थ खात्याचे आपले मंत्री अजितदादांचे नेतृत्वाखालचा आज पॅनल इथं जतमध्ये आपण या घड्याळ चिन्हावर लढतो. आपल्याला या ठिकाणी गटारे असतील, अनेक वेगवेगळे आपले जाहीरनामा आपण पॅम्पलेटद्वारे आपण बघितलेले आहे. यामध्ये आपण सर्वांनी एक मोठं ताकदीनं जर आम्हाला या ठिकाणी मदत करून नगराध्यक्षांनी दोन्ही उमेदवारांना जर आपण ताकद दिला तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणात आपले अर्थमंत्री आपले नेते अजितदादांकडून इथले अंडरग्राऊंड गटारे असतील, चोवीस तास स्वच्छ पाणी असतील, आपले या ब-, प्रभागामध्ये जी काही सभागृह वगैरे आपण इथं मागणी केलेली आहे सर्व कामांना आपण जर तुम्ही जर ताकद दिला तर या ठिकाणी आपण मोठ्या उमेदीनं करू शकतो. तसेच आता विरोधक भाजपवाले काय सांगतायत, या समाजाचे उमेदवार आहे, त्या समाजाचे उमेदवार आहे, दोन्ही उमेदवार असं आहे तसं आहे, ते त्यांच्याकडे कुठला मुद्दा राहिलेला नाही. आणि आमच्या आरडी डॉक्टर नगराध्यक्ष उमेदवारांचं काय सहानुभूती, मी दोन वेळा पडलेले आहे, किती वेळा आरडी डॉक्टर उभारला तरी सुद्धा पडणारच आहे, कारण कुठलाही वार्डातला अनुभव नाही, वार्डातला न्याय निवारा येत नाही, लोकांच्या सुखदुःखात कधीही सहभाग नाही. तीस वर्ष झाला आरडी डॉक्टर जतमध्ये येतच तर त्यांच्या उद्योग चा-, उद्योग चांगला करतात. सार्वजनिक क्षेत्रामध्ये लोकशाहीमध्ये लोकांच्या काय समस्या आहेत, वार्डातला काय, शहरातला काय, अजिबात नाही. त्यांचा नेता कोण आहे? गोपीचंद पडळकर आहे. आश्वासन देणे, मोठमोठं सगळं सांगणे, प्राणी संग्रहालय चारशे प्राणी आणतो. अरे जतमधलं एक ते अकरा वार्डामध्ये काय समस्या आहे? माझा गोपीचंद पडळकरांना सवाल आहे, एक वर्ष मोठं मताधिक्य देऊन तुम्हाला लोकांनी आमदार केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये मुचंडी, जाडरबोबलाद, कुंभारी प्राथमिक आरोग्य केंद्र घाईघाईने उद्घाटन केले, त्या ठिकाणी एक डॉक्टर नाही आहे, एक औषधची, एक इंजेक्शनची एक सुई सुद्धा नाही आहे. मोठमोठे आश्वासनं, आपण दहा हजार लोकांना नोकरी देऊ, एम I D C देऊ, सूतगिरणी. परवा एक आम्ही एक मागे एकदा ऐकलोय, बचत गटांच्या महिलांचा एक कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांना, आम्हाला, त्यांना सगळ्यांनाच आपण त्यांना आमंत्रण दिलेलं होतं. त्या ठिकाणी बचत गटाच्या महिलांसाठी मोठं एक पाच कोटीचा हॉल देऊ.
जिल्हा परिषद शाळेत जात आहे, सगळे तालुक्यातल्या चारशे शाळा आपण डिजिटल करून टाकू. निधीचा तरतूद आहे का नाही, आपण आश्वासन काय देतो ते पूर्ण होत आहे का नाही, आपण आता सध्याचा वेळ मारून यायचं त्यांचा उद्योग सुरू आहे. आमच्या माता भगिनींना विनंती आहे, भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांच्या नेतृत्वाचा आज निवडणूक होतोय, आश्वासन सोडून दुसरं काहीच नाही. आणि दुसरा नगराध्यक्ष उमेदवार त्यांनी इमोशन टच करतात, मी दोन वेळा पराभूत झालेले आहे. ज्यांनी काम करून मत मागावं, पराभूत झाल्यानंतर त्याची सहानुभूतीचं काहीतरी इथं चीज होत आहे. काहीच काम नाही, काहीच योगदान नाही. लोकशाहीमध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं काही काम नसलेला डॉक्टर अरळे आज मत मागतायत. म्हणून आमची विनंती आहे, सुरेशराव शिंदे सरकार सकाळीपासून न्याय निवारा असो, वैयक्तिक सार्वजनिक लोकांच्या सुखदुःखात, लग्न मुहूर्त, चांगलं वाईट सगळ्या कामांमध्ये सुरेशराव शिंदे सरकार आहेत. आदरणीय जगताप साहेबांना आम्ही येणाऱ्या कालामध्ये कुठल्याही वार्डात एक ते अकरा वार्ड, त्यापैकी आता नऊ मधल्या काही घटना तुम्ही आता यांनी सांगितलेले, वैयक्तिक असू दे, लाडकी बहिणींची समस्या असू दे, स्वच्छता, काही गटारी काही असू दे, त्यासाठी आम्ही वैयक्तिक या ठिकाणी टिमूबाईंसोबत आणि नदाफताई असतील यांच्यासोबत, सुरेशराव शिंदे सरकारसोबत आम्ही आणि जगताप साहेब पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. आणि अजितदादा खमके आहेत या ठिकाणी राज्याचा आर्थिक तरतूद करत असताना जतसाठी त्यांनी कुठल्याही प्रकारचं कमी, कुठल्याही निधीचं कमी पडू देणार नाही असं आम्हाला शब्द दिलेला आहे. म्हणून आम्ही मोठा एक तुमच्याकडे एक अपेक्षा ठेवलेली आहे, यामध्ये आपण मोठं एक आशीर्वाद रूपी आपण मतदान देऊन आम्हाला दोन्ही तिन्ही उमेदवारांना मोठ्या प्रम मोठ्या मताधिक्याने आपण विजय करा, विजय आशीर्वाद करून मतदान मोठ्या प्रमाणात द्या आणि ताट मानेनं आम्हाला अजितदादांसमोर आपलं जत शहराच्या प्रत्येक जी काही राहिलेले विकास कामांचं विस्ताराने आपण त्यांच्याकडे बसून आपण जत शहराला मोठ न्याय देऊ शकतो. म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला, दोन्ही उमेदवारांपेक्षा आपले उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार सगळ्या तळागाळाला रस्त्यावरती प्रत्येक घरातले काय समस्या आहे, काय त्यांचे जाण असलेले उमेदवार आहे, म्हणून आमची विनंती आहे परत एकदा तुम्हाला या ठिकाणी आपण सर्वांनी मोठं मतदान रूपी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.